तुम्हाला अचानक पैशाची गरज लागली आणि तुम्हाला त्वरित कर्ज हवंय, पण ई केवायसी केल्याशिवाय लोन मिळणारच नाही. मग ते योग्यरित्या कसं करायचं हे आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आजकाल झटपट पर्सनल लोन मिळवणं खूप सोपं झालंय, पण त्यासाठी ई केवायसी म्हणजेच इलेक्ट्रॉनिक केवायसी करणं अत्यंत गरजेचं आहे. जर ई केवायसी मध्ये चूक झाली तर तुमचं लोन रद्द देखील होऊ शकतं किंवा त्याला उशीर सुद्धा लागू शकतो. त्यामुळेच आजच्या व्हिडिओत आपण ई केवायसी करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत हे जाणून घेणार आहोत. सर्वात पहिलं डॉक्युमेंट्स रेडी ठेवा. आधार कार्ड आणि पॅन कार्ड तुमच्याकडे असायलाच पाहिजेत. मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असणं फार गरजेचं आहे, कारण ओ टी पीद्वारे केवायसी व्हेरिफिकेशन होतं. त्यानंतर नेटवर्क आणि ब्राउझर प्रॉब्लेम टाळा. ई केवायसी करताना तुमचे इंटरनेट कनेक्शन मजबूत असावं, नाहीतर प्रक्रिया मध्येच थांबू शकते. गुगल क्रोम किंवा सफारी यासारखे अपडेटेड ब्राउझर वापरा. मग फेस ऑथेंटिकेशन आणि व्हिडिओ केवायसी करा. काही लोन कंपन्या फेस ऑथेंटिकेशन मागतात, त्यामुळे चांगल्या लाईटमध्ये फोटो काढा. व्हिडिओ केवायसी असल्यास शांत ठिकाणी बसून व्हिडिओ कॉल पूर्ण करा. आणि शेवटचं म्हणजे फ्रॉडपासून सावध राहा. कधीही अनोळखी लिंकवर तुमची केवायसी करू नका. अधिकृत ॲप किंवा वेबसाईटवरूनच प्रक्रिया पूर्ण करा. म्हणजे जर तुमचं ई केवायसी बरोबर झालं तर लोन मंजुरीचा वेग वाढतो आणि फसवणुकीच्या घटनांपासून तुम्ही सुरक्षित राहता. म्हणूनच ही चेकलिस्ट लक्षात ठेवा आणि गरज लागल्यास योग्य पद्धतीने ई केवायसी पूर्ण करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.